माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारे, तलवारीच्या धारे, तलवारीच्या धारे. रयतेसाठी प्राण रोधले आपल्या निद्रा छातीवर. भरोसा राजावर.
जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला.
जिजाईची पुण्याई कशी आली ती फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. होती जिजाऊची शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिल स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. शिवाजी राजाची आली बघा घोड्यावर स्वारी, खरे जगात लय भारी, एकोणावीस फेब्रुवारी, खरे जगात लय भारी, एकोणावीस फेब्रुवारी, खरे जगात लय भारी, एकोणावीस फेब्रुवारी. मराठा जातीत जन्माला हिरा, हातात पत्ता भुई गरगरा, दुश्मन कापे तन थरथरा, दुश्मनाचा त्यांनी केला चिर माझ्या शिवाजी राजाची. आली बघा घोड्यावर स्वारी, खरे जगात लय भारी, एकोणावीस फेब्रुवारी, खरे जगात लय भारी, एकोणावीस फेब्रुवारी, खरे जगात लय भारी, एकोणावीस फेब्रुवारी, एकोणावीस फेब्रुवारी, एकोणावीस.
आणि एकोणावीस फेब्रुवारी सोळा ते तीस साली शिवनेरी किल्ल्यावर मासाहेबांचा शिवबा जन्माला आला. म्हणून जिजाऊ मातेला मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जिजाऊ मासाहेबांचे आपल्यावर फार ऋण आहे. म्हणून मी तर असं म्हणेल, मासाहेब तुम्ही जर झाल्या नसत्या तर बाटल्या असत्या आमच्या मुलीबाळी, बाटल्या असत्या आमच्या मुलीबाळी, तर नसते राहिले कुंकू कपाळी. मासाहेब जर तुम्ही झाल्या नसत्या तर नसते राहिले मंदिरावरती कळस, नसते राहिले मंदिरी मंदिरावरती कळस, तर नसत्या दिसते अंगणी कळस. मासाहेब जर तुम्ही झाल्या नसत्या तर नसते झाले छत्रपती शिवाजी महाराज, नसते झाले छत्रपती शिवाजी महाराज. तो काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर अकेला शिवबा न होता तो सुन्नत सबकी होती. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरीवर लागले. सगळीकडे त्या ठिकाणी आनंदी आनंद झाला. एकमेकांच्या तोंडामध्ये साखर देऊ लागले. आणि मुलगा जरी जिजाऊ मासाहेबांना झाला असला तर हा मुलगा फक्त मासाहेबांचा नसून मुलगा जिजाऊंना झाला, मुलगा शहाजी राजांना झाला, मुलगा सह्याद्रीला झाला, मुलगा शिवनेरीला झाला, मुलगा हिंदवी स्वराज्याला झाला, मुलगा हिंदुस्थानला झाला. अरे ह्याच मुलाच्या जन्मामध्ये तरलं होतं अखंड हिंदुस्थानाचं भवितव्य. बाळराजे वाढत होते. एका दिवशी मासाहेबांनी राजाला मांडीवर घेतलं आणि सांगितलं, राजे, ज्यावर धर्माला ग्लानी येते, साधू संताला त्रास होतो, रयतेला त्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेला स्वतः भगवान परमात्मा या भूतालावर अवतार अवतार घेत असतो. अरे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं. धर्मावर ग्लानी आली की भगवान परमात्मा या धर्मावर त्या ठिकाणी संकट दूर करण्यासाठी जन्माला येत नसतो. त्यावेळेस राजे म्हणाले, मासाहेब, आता माझ्या जन्मानंतर जर धर्मावर ग्लानी आली, संत सज्जनाला त्रास झाला आणि गोरगरीब रयतेला जर दुःख भोगावं लागत असेल तर आता मी देवाला अवतार घेऊन देणार नाही. मासाहेब, मीच होईल या कलियुगातला श्रीराम, मीच होईल या कलियुगातला श्रीकृष्ण. आणि या धर्मावर ग्लानी आली तर या धर्मावरचं संकट हा तुमचा शिवबा दूर करील आणि रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र धरील. सहा वर्षाचे राजे बोलतायत. सहा वर्षांच्या राजांचे शब्द जणू तलवारीच्या पातीप्रमाणे चमकणारे होते. तेच राजे आता मोठे झाले होते. वय वर्ष झालं होतं सोळा. आणि सोळा वर्षाच्या राजांनी बाळ सवंगडी गोळा केले, एक एक मावळा गोळा केला, अठरा पगड जाती गोळा केल्या, धनगर, चांभार, साळी, तेली, माळी, कोळी, मराठा, मुस्लिम, प्रत्येक जातीचा एक मावळा घेतला. आणि प्रत्येक जातीचा एक मावळा घेऊन राजे त्या ठिकाणी बोलले मावळ्यांना, मावळ्यांनो, आता आपल्याला खेळ खेळायचा. मावळ्याने सांगितलं, बोला ना राजे, कुठला खेळ खेळायचा? चेंडू फळी खेळायचा का इटू दांडू खेळायचा? बोला ना राजे, काय खेळ खेळायचा? त्यावेळेस राजे म्हणाले, मावळ्यांनो, आता आपल्याला असला खेळ तसला खेळ खेळून जमणार नाही. आपल्याला आता खेळ खेळायचा, हिंदवी स्वराज्य निर्माण करायचा.
मावळ्यांनी सांगितलं, राजे काही अडचण नाही, आम्ही खेळ खेळायला तयार आहे, हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं. मग मावळ्यांचं ठरलं, घोड्यावरती बसले, तबडक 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 रायरेश्वराच्या मंदिरात गेले आणि घंटानाद केला, हर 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 हर. रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन घंटानाद केला. त्या घंटानादाने रायरेश्वराचं मंदिर हादरून गेलं. हर हर महादेवाची शिवगर्जना झाली. शेकडो वर्षाच्या नंतर सह्याद्री खदखद हसला, आनंदजनक हसला. शिवनेवरची शिवाई माता आनंदामध्ये डोलायला लागली. जगतजननी तुळजा भवानी तुळजापूरला गालातल्या गालात हसली. विटेवरचा पांडुरंग परमात्मा आनंदामध्ये डोलू लागला. आळंदीच्या मध्ये ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आनंदाने डोलू लागली. आणि देहूच्या रावळात जगद्गुरु तुकाराम महाराज कीर्तनाला उभा राहिले. याचं कारण प्रारंभ क्रांतीचा झाला. छत्रपती रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन गर्जना केली आणि मावळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांना सुरुवात केली हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेला आणि सांगितलं, हे सर्व साक्षी रायरेश्वरा, आज आम्ही तुझ्या समोर शपथ घेत आहोत हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची. याच्या पाठीमाग आमचा कुठला स्वार्थ नसून केवळ रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र धरावं, रयतेवर कल्याणाचे दिवस आणावं म्हणून आम्ही या ठिकाणी शपथ घेतो. तुझ्या पाय या निस्वार्थी भावनेने केलेल्या प्रतिज्ञेला, प्रार्थनेला यश दे रायरेश्वरा. तुझ्या पायावर ठेवण्यासाठी आमच्याकडे काही नाही, पण रयतेच्या कल्याणासाठी वेळ प्रसंगी रयतेच्या कल्याणासाठी आम्ही आमचं रक्त सांडायला तयार आहे रे रायरेश्वरा. आणि यावर तुझा जर विश्वास बसत नसेल तर थांब. त्या क्षणी राजाने मेण्यातली तलवार बाहेर काढली आणि डाव्या हाताच्या करंगळीवरती राजांनी वार केला समशेरीचा. त्या करंगळीतून रक्त वाहायला लागलं आणि करंगळीतून वाहणाऱ्या रक्ताच्या थेंबा थेंबानं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात रक्ताचा अभिषेक केला. जगाच्या पाठीवर दह्याचा, दुधाचा, तुपाचा, पंचामृताचे अनेक अभिषेक आम्ही पाहिले असतील, ऐकले असतील, केले असतील, पण जगाच्या पाठीवर रयतेच्या कल्याणासाठी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करणारा जगाच्या पाठीवर एकच जाणता राजा झाला. त्या राजाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. अरे वयाच्या सोळा वर्षी हिंदवी स्वराज्याची स्था शपथ घेतली आणि पहिला किल्ला जिंकला मुलांनो, तोरणा. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण म्हणलं. आणि महाराजांना हे सगळं करण्यासाठी महाराजांच्या सोबत जे मित्र जोडले होते, जे मावळे जोडले होते, ते अतिशय महत्वाचे होते, अतिशय महत्वाचे होते. एक त्यातला प्रसंग सांगून मी पुढे जाईन. महाराजांना पन्हाळगड सोडायचा होता. महाराजांना विशालगडावर जाणं ही गोष्ट अतिशय महत्वाची होती. बेचाळीस हजार सैन्याच्या सिद्धी जोहरने वेढा घातला होता. सहा महिन्याच्या अगोदर महाराजांनी अफजल खान फाडला होता. अफजल खानाचा बदला घेण्यासाठी विजापूरहून सिद्धी जोहर आला होता. बेचाळीस हजार सैन्य त्याच्या जवळ होतं. त्याने पन्हाळा गडाला वेढा मारला होता आणि महाराजांना विशाल गडावर जाणं ही गोष्ट अतिशय महत्वाची होती. आणि महाराजांनी विशाल गडावर जाण्यासाठी तारीख निवडली. इतिहास सांगतोय, बारा जुलै सोळाशे साठ आषाढ शुद्ध पौर्णिमा, गुरुवारचा दिवस होता. रात्रीचे दहा वाजले होते.
बाजी प्रभूवर सगळी जबाबदारी दिली होती. दोन पालख्या बाजी प्रभूने तयार केल्या होत्या. एका पालखीमध्ये महाराज बसले होते, एक पालखी पाठीमागून रिकामी चालत होती. आता वेढा जवळ जवळ येत होता. आता वेढा शंभर पावलावर, आता वेढा पन्नास पावलावर, आता वेढा पंचवीस पावलावर, आता वेढा पाच पावलावर आला होता. वेड्यामध्ये मावळ्याचं पाऊल पडलं होतं. वरून धो धो असा पाऊस पडत होता, तरी सुद्धा मावळ्याच्या अंगातून घाम निघत होता. त्याचं कारण महाराष्ट्राची जोखीम खांद्यावर होती आणि त्या गडावर पोस्ट करून देण्याची जबाबदारी मावळ्याची होती. आता मावळे पुढे पळत होते, वेडा पाठीमागे पळत होता. एका जाळीतून दोन डोळे चमकले, वाघाचे नाही माणसाचेच आहे. आणि जाळीतून चमकतायत त्या अर्थी गुप्तचर असले पाहिजे. ठरल्याप्रमाणे रिकामी पालखी पुढे आली. ठरल्याप्रमाणे शिवानावी नावाचा एक मावळा त्या पालखीमध्ये बसला. पंधरा मावळे तिथं थांबले. महाराजांसारखाच मोर्चा त्या मावळ्यांनी धारण केला होता आणि बाजी प्रभू महाराजांना घेऊन आड मार्गाने पळत होते. मला सगळं सांगायचं नाही, फक्त उदाहरण म्हणून सांगायचं आहे. पाठीमागून गनिम येतो असं ज्या वेळेला बाजी प्रभूला समजलं होतं, सिद्धी मसूद पाठीमागून दोन हजार घोडेस्वार घेऊन येतो असं ज्या वेळेला बाजी प्रभूला समजलं होतं, त्यावेळेला बाजी प्रभू गजापूर या गावापर्यंत पोहोचले होते. त्या ठिकाणी एक खिंड बाजी प्रभूंना दिसली आणि बाजी प्रभूंनी महाराजांची पालखी त्या खिंडीच्या तोंडाशी ठेवली आणि बाजी प्रभू महाराजांना मुजरा करत होते. जावं महाराज, आपण जावं. महाराज मनाई करत होते. बाजी प्रभूंनी भवानीची शपथ घेतली. भवानीची शपथ आहे महाराज, आज आज आपण ठिकाणी थांबणं गरजेचं नव्हे महाराज. लाख मरावे महाराज, पण लाखाचा पोशिंदा मरू नये महाराज. आणि जोपर्यंत तुम्ही गडावर पोचते होणार नाही तोपर्यंत तुमच्या पाठीमाग एकाही शत्रूला येऊ देणार नाही. हा बाजी हा बाजी आपल्या प्राणाची बाजी लावेल, पण आपल्या पाठीमाग एकाही शत्रूला येऊ देणार नाही. बाजी प्रभूंनी मुजरा केला आणि तोच मुजरा बाजी प्रभूच्या जीवनातला शेवटचा मुजरा ठरला. महाराज निघाले. सूर्यांचा वेढा होता. तीनशे मावळ्यांनी कडं तयार केलं. भवानीने महाराजांना मार्ग मिळवून दिला आणि महाराज गडावर सुखरूप पोहोचत झाले. आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर महाराजांनी बाजी प्रभूला तोफेच्या आवाजाने आवाज द्यायला सुरुवात केली. पोचलो बाजी आम्ही, लवकर या बाजी, वाट पाहतोय बाजी तुमची, तुमच्यामुळेच आज आम्ही गडावर सुखरूप पोहोचले बाजी, लवकर या बाजी, लवकर या बाजी, असे महाराज आवाज देत होते. आणि बाजी प्रभू सुद्धा याच आवाजाची वाट पाहत होते. कशासाठी? तर मरण्यासाठी. आता माझा राजा जगला असेल, आता माझा महाराष्ट्र जगला असेल, आता माझी माती जगली असेल, आता माझा मित्र जगला असेल. लाखाला जगवणारा मित्र जर जगला असेल ना दादा, तर अशा एका मित्राला जगवण्यासाठी हा त्याचा मित्र बाजी प्रभू मेला तरी चालेल. विठ्ठल. म्हणून तसं करू नये. म्हणून गावातील मंडळीला खरोखर द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. एवढ्या मोठ्या थाटामध्ये टाळ मृदंगाच्या गजरामध्ये आपण राजाची जयंती साजरी केली. आज राजे स्वर्गातून सुद्धा गावकरी मंडळीला आशीर्वाद देत असेल महाराज. आज स्वर्गात सुद्धा राजाच्या डोळ्यात पाणी येत असेल. अरे वा वा, काय घोडेगाव मध्ये माझ्या तरुण मंडळीला शिवजयंती साजरी केली. खरोखर माझा आनंदाची गोष्ट त्या ठिकाणी राजाला कानाला भेटली असेल महाराज ऐकायला. खरोखर घोडेगावातील मंडळीला चांगली शिवजयंती साजरी केली, म्हणून मी घोडेगावकर मंडळीला उदंड आयुष्य देतो असं राजे सुद्धा म्हणत असेल महाराज. खरोखर महाराज आज साडेतीनशे वर्ष झाले महाराज, आजही राजाची कीर्ती जिवंत आहे का? तर महाराज समाजासाठी केवळ जगणं होतं, कुठलं काही नाही. आता आपले लोक काय महाराज स्वार्थासाठी जीवन जगतात आणि काय महाराज कीर्ती शिल्लक राहील नाही महाराज. म्हणून सर्व मंडळीला मी एक विनंती करतो, घोडेगावकर मंडळीला सर्वांनी वर हात घ्या आणि राजांचा त्या ठिकाणी माझ्या पाठीमागं जय घोष करायचा आहे. कसा करायचा आहे? असं रक्त गरम झालं पाहिजे. प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. अरे अरे जय जिजाऊ, जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज. वा घ्या, आला तो दोनशे घेईन. मी म्हणलं चारशे देतो, मला तरी कुठं वखर आणून द्यायची, चारशे देतो. मग तिने मला प्रश्न विचारला, सांगा म्हणे महाराज माणूस एका पायावर कधी उभा राहतो? मी म्हणलं आपल्याला नाही येत बाबा. तो म्हणला मग कशाला बाबा झाली? मी म्हणलं झालं बाबा बाबा आता तू तरी सांग. तो म्हणला काय राव महाराज साधंही कळत नाही का, चड्डीने असताना. अवघडच आहे महाराज, पोरं काही विचारतात. एक पोरग तर म्हणलं यार मी मला म्हणलं कीर्तनातला प्रश्न विचार, कीर्तनातला, कशातला? कीर्तनातला. मग तिने हातात वाळू घेतली. अरे मी म्हणलं तो म्हणला महाराज वाळू काय बाहेरची का म्हणे, कीर्तनातलीच आहे ना म्हणे. मग तिने हातामध्ये वाळू घेतली महाराज वंजूळभर आणि मले मले मला म्हणे महाराज सांगा ही वाळू किती आहे? मग इथं अक्कलच बंद झाली बाबा. आता तो म्हणला आता काय सांगा? मी म्हणलं तू तरी सांग. तो मला अर्ध पाकिट घेईन. मी म्हणलं सगळं देतो पण सांग. तो म्हणला काय राव महाराज साधं कळत नाही का, वंजूळ भरेल किती आहे? लयच अवघड असतं महाराज. सुनत देते ना. मी काय म्हणलं अरे बाबा तुझ्या आई वडिलाची तुझ्याकडून काय अपेक्षा आहे? तो म्हणला दोन नातवाची. अवघडच आहे महाराज. हे बघ विश्वास, तुला एक प्रश्न विचारू, बोलशील ना तू? हा बोल बर का आता. हे बघ तुला एक काळी बायको पाहायला आली आणि एक गोरी पोरगी पाहायला आली.
ए, हसू नका, हसू नका, हसू नका.
ऐ बाकीचे बोलू नका. विश्वास, तुला जर एक काळी पोरगी पाहायला आली आणि गोरी पाहायला आली, तू जर काळी बायको केली तर तुला रोज गोड बोलणार, आणि तू जर गोरी बायको केली तर तुला रोज वाढणार. तू कोणची बायको करणार? काळी.
लंपट असल्या चालीन ते काय कीर्तन करणार. आणि मग कीर्तन संपल्याच्या नंतर कोणीतरी बोलायला येणार, हा म्हणलं आणतो काय मला, हा महाराजांना हे हे मस्त केलं, हे त्याला कीर्तन सुद्धा म्हटलं जात नाही महाराज. महाराजांनी हे मस्त केलंय तरी गावकऱ्यांच्या वतीने मी महाराजांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कोणी करायचं नाही, गोंधळ कोणी घालायचा नाही. महाराज दोन तास इथंच आहे, इकडून बाया पाया पडत्या, इकडून महिला पाया पडत्या. आता बाया आता बाया महिला वेगवेगळ्या आहे का महाराज? लयच अवघड असतं महाराज काही काही गावामध्ये. पण खरोखर इथं येऊन आनंद वाटला. एवढी थाटामाटात आपण शिवजयंती आज या ठिकाणी साजरी केली आणि खरोखर महाराज खरोखर गावातील मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहे. आपली वेळ सुद्धा या ठिकाणी झालेली आहे, म्हणून एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सर्व महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्वांनी वर हात घ्या, सर्वांनी. नंतर महाराजाच्या पाया पडते, पायावर दक्षिणा ठेवते, पैसे मागितो आणि पाकिट घेतो, आणि आम्ही तर पैसे नाही आणले. महिला मंडळ मी सोनं सुद्धा घेतो, पण जाऊ द्या तुमचं सोनं बिनं काही नको, फक्त तुमचे आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी राहो एवढी भगवंताच्या चरणी प्रार्थना आहे. म्हणून झालेली एकदा घ्या सर्वांनी, इमानदारीने घ्यायची आता. हा राहू द्या रात्रभर अशी मी येतो चहा घेऊन. एकदा सर्वांनी मोठ्या प्रेमानं भजन करा. विठोबा. वा, घ्या आता सर्वांनी खाली.